MandeshNagari चोवीस तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
साहित्य संमेलनाच्या सुवर्ण महोत्सवी वर्षी पहिले महिला साहित्य संमेलन इचलकरंजीत उत्साहात संपन्न. इचलकरंजीत सामाजिक उपक्रम राबवण्यात सातत्याने आघाडीवर असलेल्या वृंदा सामाजिक फाउंडेशन अंतर्गत महाराष्ट्रातील पहिले महिला साहित्य संमेलन दोन हजार पंचवीस नुकतेच इचलकरंजी येथील संत नामदेव भवन येथे पार पडले. जागतिक महिला दिनानिमित्ताने महिलांच्या करिता महाराष्ट्रात पहिले महिला साहित्य संमेलन भरवून ते शंभर टक्के यशस्वी केल्याचा दावा यावेळी वृंदा फाउंडेशनच्या संस्थापिका अध्यक्ष डॉक्टर संगीता हुग्गे यांनी पत्रकारांशी बोलताना केला. यावेळी व्यासपीठावर अध्यक्षांनी सुप्रसिद्ध लेखिका कवयित्री नीलम मानगावे या होत्या. तर या कार्यक्रमातील विशेष सत्कार मूर्ती कवी विजय बेळंके, कवयित्री डॉक्टर राजश्री पाटील, थोर साहित्यिक पाटलोबा पाटील, कवयित्री वैशाली नायकवडे, श्री संजय होगाडे, कवी पद्माकर भुकटे, वृंदा फाउंडेशनच्या अध्यक्षा सौ डॉक्टर संगीता हुगे उपस्थित होते. याप्रसंगी डॉक्टर राजश्री पाटील यांच्या कथाकंद या कथासंग्रहाचे प्रकाशन ज्येष्ठ लेखिका नीलम मानगावे यांच्या हस्ते करण्यात आले. महिला दिनानिमित्त महिलेने महिलांच्यासाठी लिहिलेले पुस्तक प्रकाशित करण्याची संधी दिल्याबद्दल डॉक्टर राजश्री पाटील यांनी अध्यक्ष डॉक्टर सौ संगीता हुगे यांचे विशेष कौतुक केले. याप्रसंगी गेली तीस वर्ष आपल्या साहित्यातून व काव्यातून महाराष्ट्रात आपला ठसा उमटवणाऱ्या थोर साहित्यिक व कवी विजय बेळंके यांना मानाचा कवी कुंजर हा पुरस्कार देऊन विशेष गौरव करण्यात आला. याप्रसंगी विजय बेळंके, नीलम मानगावे, डॉक्टर राजश्री पाटील, पाटलोबा पाटील, वैशाली नायकवडे, पद्माकर भुकटे, उज्ज्वला जाधव, सुवर्णा पवार, मंगल चव्हाण, सीमा मुळे यांनी आपल्या सुंदर कविता सादर केल्या. कार्यक्रमासाठी मंगल चव्हाण, रेखा बिर्जे, सुरेखा मांडवेकर, जयश्री शेलार, अंजुम मुल्ला, विद्या लवटे, अनिता गडकरी, दीप्ती लोकरे, सिद्धी जाधव, सुदर्शना पाटील, श्रद्धा खेडगे, सविता कोळी, पत्रकार प्रकाश भोकरे, गणपती शिंदे, राजेंद्र हुग्गे, महालिंग मिठारी, महेश मोळके, निशांत कोणे, राजेंद्र खाडगे, अमोल माने, दादासो मुजगोंडा, महादेवी मुजगोंडा, छायाचित्रकार ओमी आदी उपस्थित होते. सूत्रसंचालन सीमा मुळे यांनी तर आभार डॉक्टर संगीता हुग्गे यांनी मानले.
कवी कालिदास नावाचा एक मोठा कवी बऱ्याच वर्षापूर्वी होऊन गेला. त्याचं हे उदाहरण आहे. एकदा काय झालं, हा राजा भोज आपला राजकारभार संपल्यानंतर आपल्या शयनगृहामध्ये पत्नीच्या खोलीमध्ये चाललेला असतो, तरा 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 तरा. आणि योगायोग असा, त्या पत्नी आणि म्हणजे राजमाता राज राणी राणीसाहेब आणि तिची मैत्रीण ह्या दोघी बोलत बसलेल्या असतात. आणि अशा अवस्थेत हे गतिशील असं आत आले, आल्यानंतर जवळ आले आणि मग.
ह्या दोघांचं भान त्यांच्याकडे गेलं.